इगतपुरी तालुक्यातील अडसरे बुद्रुक या ठिकाणी बऱ्याच दिवसांपासून सुरू असलेल्या अवैध दारू विक्री विरोधात महिलांनी अनेक आंदोलने केली होती. मात्र संबंधितांनी त्यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्याने अडसरे येथील महिलांनी मनसेच्या साथीने येथील दारू भट्टीची तोडफोड करून संबंधितांवर कारवाईची मागणी केली आहे. इगतपुरी तालुक्यातील अडसरे बुद्रुक येथे बऱ्याच दिवसांपासून अनधिकृत गावठी दारू विक्री सुरू होती. यामुळे गावातील शांतता भंग होत असल्यामुळे परिसरातील महिलांनी संबंधित दारू विक्री करणाऱ्यांना विनंती करून दारू विक्री बंद करण्यास सांगितले. मात्र त्यांच्या संबंधितांवर कुठलाही परिणाम न झाल्याने येथील महिलांनी अडसरे येथील मनसे कार्यकर्त्यांच्या साथीने गावठी दारू विक्री केंद्रावर मोर्चा नेत संबंधितांना चोप देत दारू तयार करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्याची तोडफोड करत मोठ्या प्रमाणात वस्तूंची विल्हेवाट लावली व संबंधितांना खेचून ग्रामपंचायत कार्यालयात नेण्यात आले. सदरील घटनेची माहिती पोलीस पाटील प्रवीण साबळे यांनी घोटी पोलिसांना देताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल दुमसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार केशव बस्ते गांगुर्डे यांनी पंचनामा करत संबंधितांवर कारवाई केली व त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत करून ताब्यात घेण्यात आले. यावेळी येथील सरपंच संतू साबळे, सदस्य व मनसेचे कार्यकर्ते किरण साबळे, सागर साबळे, गोटू साबळे, संजय साबळे यांसह परिसरातील महिला वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूज साठी शहाबाज शेख.
आज दिनांक एक एकोणतीस ऑगस्ट अडसरे बुद्रुक या ठिकाणी दारूबंदीचा प्रयत्न आम्ही गावकऱ्यांनी बऱ्याच वेळेला केलेला असताना प तरीही हे दारूधंद्यावाले व सप्लाय करणारे ऐकत नसल्या कारणाने आज सकाळी सात वाजता या ठिकाणी दारू पोच करणारे व दारू विकणारे या लोकांना गावकऱ्यांनी आणि सर्व तरुण मंडळ, पोलीस पाटील असेल, सागर साबळे असेल, किरण साबळे असेल, अशा तरुण माणसांनी या ठिकाणी ह्या लोकांना पकडून आणि मंदिरासमोर आणलं. आणि आज सकाळी जवळजवळ आठ ते साडेआठ वाजता पोलीस स्टेशनवरून गाडी बोलवून त्या लोकांना आम्ही त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे. तरी त्या ठिकाणी पोलीस स्टेशन व राज्य उत्पादन शुल्क या खात्याने त्यांच्यावर कडक कारवाई करून या ठिकाणी परत दारू विकण्याचा हा धंदा किंवा दारू दारूपासून होणारे दुष्परिणाम या गावात होऊ नये यासाठी आम्ही गावकऱ्यांनी सर्वांनी प्रयत्न केलेले आहे. आणि त्या ठिकाणी मी सरपंच म्हणून या गावाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीची वर्तणूक लोकांना मिळावी, दारू आजूबाजूच्या परिसरामध्ये या ठिकाणी सर्वच ठिकाणी बंद करण्यात यावी व सर्व आमच्या गावकरी महिलांनी व तरुण मंडळांनी या ठिकाणी पुढाकार घेतला. असाच या गावाचा आदर्श आजूबाजूच्या सर्व गावकऱ्यांनी घ्यावा व महिलांनी घ्यावा आणि या ठिकाणची दारू हद्दपार व्हावी अशी मी सर्वांना विनंती.